रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश वेलसन सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार बघता, गुन्हे बघता महाराष्ट्राचा बिहार होत चाललाय. आज जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये एमपीएससीच्या प्रशिक्षणासाठी अनेक तरुणी पुण्यामध्ये येत असतात. याच धर्तीवर समजा असे गुन्हे घडत असेल तर महाराष्ट्राचं बिहार होत चाललाय, असा आरोप दुर्गा ब्रिगेड अध्यक्ष दुर्गा भोर यांनी केलाय. राज्यात होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराच्या विरोधात दुर्गा ब्रिगेड यांनी आंदोलन केलंय. या आंदोलनासाठी शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महिलांवरील अन्याय अत्याचार करणाऱ्यांना भर चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजे, असेही यावेळी दुर्गा भोर यांनी मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये महिला हॉस्टेलमध्ये झालेल्या लैंगिक शोषणाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय.
आज आपण दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे मागणी करत आहोत. मी शैलजा चौधरी. आपली अशी मागणी आहे, जे काळेवाडीमध्ये घटना घडली, क्रिएटिव्ह इन्स्टिट्यूट अकॅडमी यांनी एका 10 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केलाय आणि 59 वर्ष त्या नराधमाचं नाव आहे नौशाद शेख म्हणून, असे अन्याय आपल्या भारतात आणि महाराष्ट्रात व्हायला नको, ही आमची आजची मागणी आहे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी महिला असुरक्षित आहे. आपली सरकार म्हणते की आम्ही महिलांचं सक्षमीकरण करतोय. मला सांगा, कुठं महिला सक्षम आहे? आणि आपली एक जर विद्यार्थिनी 10 वर्षाच्या विद्यार्थिनीवर असं होतंय तर मला सांगा, आज कुठेही महिला सुरक्षित नाहीये आणि ती सुरक्षित झाली पाहिजे. म्हणून खरं तर दुर्गा ब्रिगेड संघटनेकडून आपण ही मागणी लावून धरतोय की महिला सक्षम झाली पाहिजे आणि आपल्या महिलेला सक्षम करण्यासाठी सरकार आणि शासन काय निर्णय घेतंय आम्हाला हे लवकरात लवकर त्यांनी कळवावं, नाहीतर आमची आंदोलनं आम्ही अशीच तीव्रपणे चालवत राहू आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही अजिबात थांबणार नाही. पण अशा नराधमाला शिक्षा झाल्याशिवाय आमचं आंदोलन मागं घेणार नाही.
क्रिश्चन कॉलेज जे आहे त्या तरुणीचं शोषण झालं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर अशाही कुठल्या शाळा आहेत का ज्यामध्ये लैंगिक शोषण, यांचा विचार करून सरकारने काय पावले उचलायला पाहिजेत, काय वाटतं आपल्याला?
सर्वप्रथम सरकारने गृह खाती ही दोन केली पाहिजेत. जसे उपमुख्यमंत्री दोन होतात ना, तशी गृह खाती तुम्ही दोन करा, जेणेकरून एक गृह खातं हे महिलांच्या सुरक्षेसाठी असेल, पूर्णपणे महिलांवरती लक्ष असेल. आपण बघतोय आता मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी असतील हे अनसेफ आहेत, महिला अनसेफ आहेत, घरी पण अनसेफ आहेत आणि बाहेर पण अनसेफ आहेत. बाहेर देशातून, बाहेर राज्यातून महिला पुण्यामध्ये शिकायला येतात, मुली पुण्यामध्ये शिकायला येतात. एमपीएससी, युपीएससी जास्त करून पुण्यामध्ये हा अभ्यास होतो. पुण्यामध्ये आता मध्ये कोयत्यानी वार केला, तो परिसर सुद्धा पूर्ण त्यांनी घेरलेला होता. तर अशा प्रकारे मुलींवरती दिवसा ढवळ्या हल्ले होत आहेत. हे काय बाहेरचं कुठलं राज्य नाही, महाराष्ट्राचं राज्य आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य आहे. आणि इथं असे प्रकार होत असेल तर चौकामध्ये कापून चिरलं पाहिजे अशा लोकांना.
मधी पण आता इथं झालं नौशाद शेखचं, मागं पण त्यांनी तेच कृत्य केलं, आता पण हेच कृत्य केलं. अकॅडमी चालूच राहिली कशी? शिक्षण खात्याला माझं हे विचारणं आहे, सरकारनं विचारणं आहे. त्यासाठी गृह खाती दोन करा. कारण आपण बघतो पोलीस हे व्हीआयपीच्या पाऱ्यावर असतात. विद्यार्थ्यांसाठी कोणी लवकर एक फोन केला ना तरी 10-15 मिनिटात गाडी येत नाही, अर्धा तास कुठंच नाही गाडीला. सर्वप्रथम म्हणतात मग गाड्या आमच्याकडे अवेलेबल नाही. आता गाड्या अवेलेबल झाल्या असतील, पण आधी गाडी अवेलेबल नव्हता, कारण नवीन आयुक्तालय आपल्या इथं आलं होतं. आता पण फोन केला तरी लवकर येणार नाही. आता मध्ये पण मी फोन केलता की असं असं आहे, पण मी बंदोबस्ताला आहे मॅडम, आता मला जमणार नाही भेटायला, उद्या भेटूया. आमचं म्हणणं एवढंच आहे की शासनाने आपल्या इथे जे प्रकार होत आहेत, महिलांना भयमुक्त वातावरण हे भेटलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशामध्ये पण.
काय एकंदरीत आपण आत्ताच मागाशी म्हणालात की हे राज्याचे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब, काय वाटतं एकंदरीत महाराष्ट्र हे बिहारच्या दिशेने वाटचाल करते असं वाटतंय का?
नक्कीच वाटचाल नाही, बिहार व्हायला लागलं इथं, मिनी पाकिस्तान व्हायला लागलं इथं. त्यांची तुलना आता व्हायला हळूहळू हळू चालू होणार नाही.
काय मागणी असेल? जर आपण गृह मंत्रालयाने जर समजा याची लवकरात लवकर दखल जर नाही घेतली तर दुर्गा ब्रिगेडचं जे काही पुढची वाटचाल असेल ती कशी असेल, काय सांगाल?
गृह खात्याने ह्याची लवकर दखल घेतली नाही तर नक्कीच मोठा महिलांचा समूह तुम्हाला दिसणार आणि त्याच्या तयारीला मी लागणार. आपण पाहिलं मराठा आरक्षण कसं निघालं, तसं महिला पण बाहेर निघायला लागले की मग सगळ्यांची जाम होणार, मग नाक दाबलं की तोंड उघडणार प्रत्येकाचं.
एकंदरीत
नक्कीच मोठं पाऊल उचलणारच दुर्गा ब्रिगेड.
येस आहे.
आम्ही शांत बसणार नाही. महिलांचा जर विषय असेल ना, आम्ही शांत बसणार नाही.
एकंदरीत आपण जर बघितलं तर ज्या शाळा असतात, जसं आत्ताचा जो प्रकार घडला तर तो प्रकार खूप दिवसानंतर बाहेर आला, तर आपण इतरही विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
इतरही विद्यार्थ्यांना, बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे दुर्गा ब्रिगेड संघटनेचे हे हेल्पलाईन नंबर आपण दिलेले आहेत. ती कधी पण कुठे पण अडचणीत असले 5 ते 10 मिनिटांमध्ये तिथं आमचा व्यक्ती किंवा मुलगी ही तिथं त्यांच्या सेवेसाठी पोहोचणार. रात्रीचे बरेचसे दुर्गा ब्रिगेड संघटनेचे राऊंड सुद्धा महिलांच्या सुरक्षेसाठी होत असतात. आमच्या ह्या कमांडो पण आहे तिथं, या अशा प्रकारे हे राऊंड मारत असतात. मध्ये पण बऱ्याच ठिकाणी मारलेले आहेत आणि रोज काही ना काहीतरी आमचं चालू असतं. फक्त बस स्टॉप्स असतील ते शाळेच्या जवळ सरकारने आणले पाहिजेत, कारण अंतर खूप लांब असतं. रात्री पण काही काही कॉलेजेस सुटतात, प्रॅक्टिकल असतात मुलींचे, 11वी 12वी 6-7 ला सुटतात ही लोक, तर ह्यांना बस स्टॉप जवळ असेल तर जे रोड रोमिओ असतील हे त्यांना त्रास देणार नाही. पहिलं हे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक कॉलेजमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक फ्लोअरवरती नाहीये. आता जरी आपण सर्वे केला ना, काही काही कॉलेजेस मी नेते तुम्हाला, खालच्या फ्लोअरवर सीसीटीव्ही नाहीये. इथं एक मुलगी आहे, तिचं वॉलेट हरवलं, पण सीसीटीव्हीच नाही, कुठून सापडणार? उद्या मुलगी हरवली तर
दिवसातून किंवा महिन्यातून अशा किती कंप्लेंट येतात तुमच्याकडे?
बऱ्याच
हेल्पलाईन नंबरवरती किती?
महिलांच्या तर खूप येतात, घरी हाणामारी केली किंवा नवरा पण बराचसा छळ करत असतो महिलांचा. फोन आला, इथून दम गेला, तिथं माणसं पोहोचली की तो बरोबर सुधारतो आणि दुसऱ्या दिवशी शांत, आवाज नाही. त्याचप्रमाणे आपण आता पाहिलं पुण्यामध्ये पण मधी काही वर्षांपूर्वी घटना घडली, भाऊ, वडील, आजोबा तिघांनी 10 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला, ही न्यूजला पण आली होती. तर असं पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडलं नाही पाहिजे. आणि घरामध्ये पण एकच मागणी अजून सरकारला की प्रत्येक घराचा सर्वे हा सरकारने केला पाहिजे, महिला सुरक्षित आहे का नाही. जसं आता मराठा आरक्षणचे फॉर्म भरून घेत आहेत तसं प्रत्येक घरोघरी जाऊन त्याच वेळी महिला सुरक्षित आहे का नाही ह्याचे फॉर्म त्यांनी भरून घेतले पाहिजेत, अशी आमची मागणी आहे.
त्या राऊंड रात्रीच्या टायमाला तुमच्या दुर्गा न्यूजतर्फे जे राऊंड लावण्यात आले होते, या दरम्यान काही अशा घटना घडल्या आहेत का की त्या एक दोन किंवा चार?
हा, बरेचसे कंपन्यांमध्ये दारू पिलेली लोक कामाला असतात, नाईटला काही महिला असतात, मग त्यांच्याबरोबर ही घटना घडतात. आम्ही स्वतः जाऊन मारून आलोय, पोलिसांना पण सांगितलेलं. आमचा 7758988848 या नंबरवर कोणत्याही मुलीने कॉन्टॅक्ट केला तरी तिथे आम्ही हजर असू, तिला कुठल्याही प्रकारची मदत आम्ही असू.
परत एकदा.
7758988848 प्रत्येक मुलीला निम्म्या रात्री पण आमची मदत होणार.
प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय आता आम्ही कॉलेजच्या विद्यार्थिनी कुठल्याही एरियामध्ये सेफ नाही आणि पिंपरी चिंचवडमध्ये तर म्हणायला गेलं तर असं मानलं जातं की सेफ होता म्हणून, पण आता तर अशा अशा गोष्टी कानावर येत आहेत ज्या ऐकून घरातून बाहेर पडायला भीती वाटतीये. प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर बाहेर निघालं का पोरं ट्रिपचे फिरतायत, वाईट नजरेने बघतायत. मग आम्ही करायचं काय? पोरींनी बाहेर नाही निघायचं, पोरांना घाबरून घरात बसायचं? या सगळ्या गोष्टींसाठी रोड रोमिओ हा आता सध्या तर फार चर्चेतला विषय आहे. ह्या प्रत्येक गोष्टीला कुठेतरी थांबलंच पाहिजे. ह्यासाठी काहीतरी कडक कायदा निघाला पाहिजे. दुर्गा संघटनेची ही मागणी आहे सरकारकडं की याच्यावरती काहीतरी उपाय काढा, कडक कडक कायदा काढा आणि जे काही गुन्हेगार आहेत प्रत्येकाला शिक्षा झालीच पाहिजे आणि आधीसारखं मुलींनी परत बाहेर फ्रीली फिरलंच पाहिजे.
नमस्कार, मी साक्षी संदीप तेली, राहता भोसरी. आज आपण बघत आहोत की वेगवेगळ्या ठिकाणी महिलांवरती म्हणा किंवा पोरींवरती बोला किंवा वेगवेगळ्या ज्या कोण चालल्यात आपल्या रोडनी, त्यांच्या ठिकाणाहून पोरांची नजर एवढी बेकार पडतात आहेत ना की आपण विचार केला पाहिजे, पुढच्या पोराने विचार केला पाहिजे की पुढच्या पोरीकडे बघताना आपण कोणत्या उद्देशाने बघतो आणि कोणत्या नाही. जर आपल्या घरातला भाऊ असेल तर तो प्रत्येक ठिकाणी आपल्याला झापत असतो. आपण कोणत्या पोराला बोललो तरी तो आपल्याला बोलतो की तू ह्या पोराशी बोलू नको, तू हे चालू नको, तू हे करू नको. तर का बाहेरची पोरं, का वेगवेगळ्या ठिकाणची पोरं जर महिलांना छेडत असतील तर हे छेडणं खूप गुन्हा आहे. तुम्हाला काय वाटतंय, हे जे होतंय ते चांगलं होतंय का? आपण ह्याच्यावरती न्याय घेतला पाहिजे का नाही? आपण जर न्याय घेत असेल तर सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आपण हा न्याय घेतला पाहिजे. आपल्या पाठीशी फक्त दुर्गा ब्रिगेडची संघटना आहे. जर ही संघटना आपल्या पाठीशी असेल तर सगळ्या महिलांनी उतरलं पाहिजे आणि न्याय घेऊन पुढे चाललं पाहिजे. तुम्हाला वाटतंय ना आपलं भलं व्हावं, आपण रस्त्यावरती उतरावं? 12-12 वाजता मुंबईला बघताय तुम्ही लोक कशी धावपळ करतात आहेत. आपल्या पुणे सिटीमध्ये तरी बरं चाललंय, आपण वेळेत घरी चाललोय, वेळेत सगळं काय होतंय. पण मुंबईमध्ये बघताय तुम्ही की बायका कामावरून 11 12-12 वाजता घरी चाललेत. हे काय काम झालं? महिलांना जर असाच त्रास होत असेल, वेगवेगळ्या पदार्थ वेगवेगळ्या ठिकाणाहून जर अत्याचार होत असतील, वेगवेगळ्या ठिकाणाहून जर काय बलात्कार होत असतील, हे योग्य आहे का? तुम्ही जर बलात्कार कमी करणार आहात, जर अत्याचार कमी करायचा असेल तर आपण सगळ्या महिलांनी एकत्र येऊन एकच ठरवलं पाहिजे की आपण सरकारला मागणी घातली पाहिजे की बाबा जे काही होतंय हे सगळं बंद कर, म्हणजे महिला एकदम बाहेर पडतील, एकत्र काम जुटीने करतील आणि जो काही आपल्याला घराला सपोर्ट आहे तो एकत्र सपोर्ट मिळून जाईल. अशा काही पोरी आहेत त्या हिमतीने बाहेर पडतात आहेत, त्या हिमतीने बोलू शकतात की हा मला हा पोरगा काय करू शकत नाही. पण असं नसतं बरं का, पोरं जे करणार आहेत ना ते कसं पण करून जातात, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आपण आपली हिंमत दाखवतो सगळ्यांना, पण पोरं कोणत्या रीतीने करतील हे आपण सांगू शकत नाही. म्हणून सगळ्यांनी आजपासून लक्षात ठेवा की किती काय करायचं, काय करायचं आणि कसं करायचं आणि महिलांनी कसं बाहेर उतरायचं. म्हणून तर दुर्गा ब्रिगेड संघटनेचा विजय करायचा का नाही करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणून आपण लास्टची घोषणा देऊयात, दुर्गा ब्रिगेड संघटनेचा विजय असो, विजय असो.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.